भाऊ देऊन आले भाऊ, मुकादम पड रे बाया.
अभी मजा आएगा ना.
तर जय श्रीराम भावांनो, मी Vikya-vlogger, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आमची टोळी काल धुक्यात मजा घेत होती घाटात. आता आमच्या टोळीच्या अंगात तर सगळ्या मोराच्या प्रजाती उतरल्या होत्या, पण त्यांच्या अंगातल्या प्रजाती काढून डायरेक्ट टोळी ना आगडगावच्या दर्शनाला चालली होती. आणि आमचे पाहुणे आगडगाववरून जेवण बिवून मस्त पैकी मागे चालले होते. तरी आमच्या टोळीतले कार्यकर्ते मोरावणी घाटातच धुक्यात उड्या आणत होते, कारण की आमची टोळी म्हणल्यावर विषय पंपात असतो. टोळीतल्या कार्यकर्त्यांनी बाहेरून येऊन एकदा दर्शन घेतलं. आता टोळी आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन आली, पण आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, त्याच्यामुळे नाही का. आणि आमची टोळी कुठे गेली ना काही ना काही नाटकं करणार म्हणजे करणार, त्याच्यात काही विषय नाही. टोळी एकदा पाया पडून जेवायला जाणार होती ना, आता टोळी कुठे जेवण सोडित असते का? टोळीतल्या कार्यकर्त्याला भूक लागली होती, त्याच्यामुळे टोळीतला कार्यकर्ता खाली बसून असं घासरात घासरात पुढे चालला होता आणि कॅमेरा चालू आहे पाहून टोळीतला कार्यकर्ता डायरेक्ट उठून उभा राहिला होता. आता टोळीला तिथं आमरस होता म्हणल्यावर विषय आहे का तो? आता निम्म्या कार्यकर्त्यांना माहित असेल ब्लॉग पाहणाऱ्या, आमची टोळी जेवण असलं कुठं सोडितच नाही, त्याच्यात आमचे कार्यकर्ते म्हणले डायरेक्ट विषय पंपाती.
बंटी शेटने 20 वाट्या रस प्याला, 20.
आता 20 नाही, 40 40 वाट्या पहिले असते, कारण की तिथं जेवायला बसले बसले त्यांनी सांगितलं होतं लागा आणि तेवढा रस प्या, हापकूच नका नाही का.
इथं साऊंड किती पिलाय काय माहिती.
कोण कोण होतं मग रस खायला नाही का? दाबून जेवण टोळी बाहेर आली आणि टोळी मंदिरापाशी आली आणि परत त्यांचा विषय रंगला मग.
दाजीने ना मला सोडून गद्दारी केलेली.
हा, जेवायला गेले, जेवाय करता दाजी.
पण मी काय उपाशी राहिलो नाही.
हा, मेवना काय उपाशी नाही राहिला.
खरं आहे का भाई? यापाशी जेवण संपत.
आणि यापाशी येऊन जेवण संपत हेच मेन मुद्दा होता. बंटी शेटने भाई शेटला थड मारलेला, कारण की भाई शेटपाशी जे जेवायला बसा ना त्याच्यापाशी येऊन सगळी वाडी संपत असते, त्याच्यामुळे भाई शेटपाशी बसायचं म्हणलं तरी ना पोरांच्या किन्न्यात लांबूनच आटे घेत नाही का. तिथून टोळी बाहेर आली ना, आता टोळीने भाले 150 150 वाटे आमरस आणला होता. आता ते सांगता येत नाही आम्हाला, पण तरी या पाहुण्यांची आले ना, पाहुणे दरवेळेस आले ना आम्हाला पेढे देत असते ना. आमची टोळी फुकट म्हणले तिथं प्रकट होत असती, ते तुम्हाला माहितीच नाही का. टोळीने ते पेढे आणले, नंतर टोळी पुढे आली. मी बाबाला राम राम म्हणत होतो, बाबाला कळालं होतं आमचे तोंड पाहून. बाबा काय म्हणते?
बाबा राम राम.
आमच्या तोंड पाहून बाबाला कळालं होतं का काय काय टोळी फक्त आमरस खायला चालती का काय काय नो. बाबा म्हणले आमरस खाल्ला का? टोळी म्हणली फुल दाबून आणलाय, काय विषय नाही. टोळी पावसात भिजत घरी आणि संध्याकाळी परत आवरून टोळी आता एका ठिकाणी चालली होती. आता टोळी एवढ्या पावसा पाण्याच्या आवरून कुठं जाणार त्याच्यात तुम्हाला माहितच आहे. आता आमची टोळी दुसरीकडे कुठं म्हणलं तर गेली नसती, पण जेवायला होतं म्हणलं टोळी डायरेक्ट जागाना निघली होती. आणि आता आमची टोळी जागाना चालली म्हणलं डायरेक्ट विषय पंपात होणार आहे. आता पंपात विषय म्हणलं डायरेक्ट कॅमेरा चालू पाहून कॅमेरा कमून धरलाय ना, त्याचं कारण तुम्ही एकदा ऐकायला मध्ये.
आता किती वेळा आला सांगतो एकदा.
फॅमिली घेऊन आले ते, आता सिंगल आले.
जागरणात मला माझा दोस्त भेटला. माझ्या दोस्ताची एकदा हात देऊन गाडी घेतली नाही का, तिथून टोळी डायरेक्ट आणि दुकानापाशी आली ना. आता टोळीचा मुकदम लई दिसत होता, दुकानापाशी आलता बरं का.
भाऊ देऊन आले भाऊ, मुकादम पड रे बाया.
खरं तर मुकादम आहे ना देवण आलता आणि आता देवण आलेल्या माणसाचे पाया पण नाही आपली परंपरा आहे, त्याच्यामुळे मुकादमाचं मी पहिल्यांदा दर्शन घेतलं होतं. पण या भाई शेटला दर्शन घ्यायला लावलं, त्यांनी डायरेक्ट मुकादम तांगड्या धरून खाली वाढला होता. म्हणलं आता याला आशीर्वाद दे, याच्यात डोक्यावर तांदूळ नाही पडणार, त्याच्यामुळे ह्यो असं करीत होता येडे चाळे नाही का.